आमचा एक सीन होता ज्यात ती बोलली माझं पॅकअप कधी होणार आहे. तिला बोललं आताच आलीस ना का तू, लगेच पॅकअप होणार आहे. जी गोष्ट आहे, जी काय घडते गोष्ट, त्या डॉक्टर मोहन आगाशे सरांबरोबर उभं राहायचं होतं प्रॉपर इंटेन्स आणि त्यामध्ये परफॉर्मन्स द्यायचा होता. सो त्यांच्यावर काम करायचा विलक्षण अनुभव होता.
मला एक सांग, सिद्धार्थ दादाला पहिल्यांदा कधी भेटले, कुठे भेटलेली?
फिल्मफेअर अवॉर्डला.
फिल्मफेअर अवॉर्डला.
आता फिक्स आहे, आता फिक्स आहे. आतली बातमी फुटली फुटली रे.
फुटली फुटली.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. आतली बातमी फुटली हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि एनर्जेटिक कलाकार म्हणजे तुम्हाला समजलंच असेल सिद्धार्थ माझ्यासोबत आहे आणि त्याच्यासोबत त्रिशा आहे. कसे आहात?
कशी आहे?
मी छान आहे, तुम्ही कसे आहात?
मी छान आहे. तू कसे?
मी छान आहे, तुम्ही कसे आहात?
मी पण छान आहे.
आम्ही छान आहेत दोघे पण.
मला एक सांग, हे सेटवर किती घडून यायचं जे आता इथे घडतंय आणि आम्हाला जो आल्यापासून,
नाही, इथे जास्त घडतंय, सेटवर कमी घडलंय, गाण्यात तर कमाल घडलंय. गाण्यातला एक मुमेंट मला लय आवडतो, ते ना झाडांच्या मधून आम्ही दोघं पाठमध्ये चालत गेलोय आणि सूर्य असा वरती आहे. हा शॉट मला लय आवडतो भाई. आमच्या कॅमेरामॅनचं कौतुक खरंच.
पण मुलींनी आता ते गाणं पाहिलंय, दाखवलंय, काय रिॲक्शन होत्या मुलींच्या?
नाही, इरा स्वराला दोघींनाही गाणं आवडलं. गाणं अगोदर पहिलं गाणं हेच, मला वाटतं आतली बातमी फुटली तर पहिलं जे रिलीज गाणं झालं ते हे झालं आणि गाणं प्रचंड उत्तम गायलं गेलं आहे जावेद अली सरांनी, ॲग्नेल सरांनी म्युझिक कमाल दिले आणि हे प्रचंड छान शूट झालं. विशाल सर आणि त्रिशा या दोघांनी त्या सिनेमात जान आणली.
मला सांग, मुलींना भेटली त्रिशा?
मला तू कोणाला भेटले? तू
इरा.
इराला भेटली.
इराला भेटली आता थांबायच्या याच्या प्रीमियरला.
वा, फ्रेंडशिप झाली तुमच्या दोघींची?
हो.
ओके. मला एक सांग की लहान मूल भेटल्यावर खूप प्रश्न विचारतात, हिने तुला किती प्रश्न विचारले?
नाही, हिला प्रश्न उलट समजूतदार आहे, तिला बऱ्याच गोष्टी येतात. म्हणजे एक पहिला आमचा एक सीन होता ज्यात ती बोलली माझं पॅकअप कधी होणार आहे. तिला बोललं आताच आलीस ना का तू, लगेच पॅकअप होणार आहे. म्हणजे मी इतका वेळ बसून होते, माझा शॉट नाही घेतला. बोलो ओके नो प्रॉब्लेम. त्यांना प्रश्न पडतात, कंटाळतात, पण आमची गट्टी कमाल आहे. म्हणजे गाण्याच्या निमित्ताने आम्ही जे काय धमाल केली आहे, म्हणजे खूप क्यूट क्यूट मुवमेंट आणि खूप छान मुवमेंट विशाल सरांनी आमचे करून घेतले आणि ते मस्त होते.
मला एक सांग, किती मजा केली शूट करताना?
खूप मजा केली होती आम्ही.
खूप मजा केलीस. आणि काय काय केलंस तिकडे बीचवर?
मग किल्ला बांधला,
किल्ला बांधला?
आम्ही नाही बांधला.
मग कुणी बांधला? आपण नाही, थोडं थोडं छोटे छोटे केलं आणि मग त्याच्यावर आपण ते हे लावले, ते गोल गोल फिरणारे काय होते, ते काय म्हणतात त्याला, असं कंदील बिंदील आयटम तो नाही का आपण फिरतात ते पवनचक्की सारखं, ते सांग.
हा. हा. हा, ते पण लावले होते आम्ही.
मला एक सांग, सिद्धार्थ दादाला पहिल्यांदा कधी भेटले, कुठे भेटलेली?
फिल्मफेअर अवॉर्डला.
फिल्मफेअर अवॉर्डला.
आता फिक्स आहे, आता फिक्स आहे, आता फिक्स आहे.
येस, आता तुला मिळणारच आहे. मला एक सांग, या गाण्यात रॅप देखील गायलायस, सो त्या रॅपचे गाणे थोडंसं होऊन जाऊ दे आणि त्याचे किस्सेही ऐकायचे.
रॅप विशाल सरांनी, जेनिश सर, विशाल सरांनी, आमच्या ॲग्नेस सरांनी ठरवलं होतं की एक प्रमोशनली काहीतरी गाणं पाहिजे. आणि मग ते विशाल सर बोलले मी तू गाशील का? बोललो चल ना गाऊया ना भाऊ. आणि ते गाणं पण एनर्जेटिक आहे, फुल एनर्जी, आणि ती मला वाटतं सिनेमाच्या BGMला ते गाणं लागतं, त्यामुळे मजा येते.
पण मला सांग की ते रॅप गाताना जेव्हा तुझ्याकडे आलं तेव्हाचं तर तू आता सांगितलं की अशा पद्धतीने ते आलं, पण त्यावर रॅप मागचे किस्से काय होते? जेव्हा शूट करत होतास तेव्हा कशा पद्धतीने ते एनर्जी होती?
शूट आम्ही स्टुडिओत केलं आहे आणि म्हणजे ते गाणं आता लवकरच बाहेर येईल, पण सगळ्यांनीच मदत केली. म्हणजे संपूर्ण ग्रीष्मा मॅमनी फुल स्टायलिंग दिले, गॉगल बिगल दिले आणि त्याचा एक बाज होता तो ॲग्नी सरांनी मला सांगितलं. त्यांचा एक मित्र पण रॅपर आहे, तो पण तिकडे आलेला. त्या मुलाचं नाव वाटतं सूरज का काय असं काहीतरी नाव होतं छान त्या पोराचं. आणि त्यांनी पण मदत केली की फुटले फुटले रे हे रे, हे त्यांनी मला सांगितलं. तो त्याच्यातले खूप सारे एलिमेंट ॲग्नेल सरांनी सांगितले, पण मजा आली. 1 2 3 4 आतली बातमी, आतली बातमी, आतली बातमी, फुटली फुटली रे,
फुटली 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 आतली बातमी, आतली बातमी, आतली बातमी, फुटली फुटली रे.
फुटली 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 फुटली.
वा, म्हणजे आज असा दिवस सार्थकी लागलाय, हो ना?
म्हणजे काय, अरे हिच्याबरोबर प्रत्येक वेळेला ज्या ज्या जेव्हा जेव्हा काम करतो तेव्हा मजेत येते, कारण उत्तम समज असलेली पोरगी ही. आणि ह्या सिनेमात खरंच खरंच गोड काम केलं.
मला एक सांग, मोहन सर आहेत आणि त्यांच्या एक ऑरा आहे, त्यांच्यासोबत काम करण्याचा मी मगाशी त्यांना विचारलं तर त्यांनी मला एक आठवण सांगितली की तुम्ही दोघांनी चितळेची कोणती तरी शॉर्ट फिल्म एकत्र केली होती.
आम्ही करोनाच्या काळात आम्ही ते शूट केली होती, लॉकडाऊनच्या काळात.
येस, आणि त्यानंतर आता तुम्ही पुन्हा एकत्र करताय, सो हा बॉन्ड किती स्ट्रॉंग झाला?
नाही नाही, खूप मस्त होतं. म्हणजे डॉक्टर मोहन आगाशे सरांबरोबर काम करायचा अनुभव खरंच खूप मस्त होतं गं. म्हणजे मला खूप मस्त वाटते की मी प्रीतम कागणीचे आभार मानतोच की तिने विशाल सरांना सांगितलं की तुम्ही एकदा सिद्धार्थ जाधवला ट्राय करा, कारण ज्या ह्या भूमिकेसाठी 3-4 ॲक्टर्स होते, तर तिने माझं नाव सजेस्ट केलं होतं. आणि मला खूप बरं वाटतं की मी सिलेक्ट झालो किंवा त्यांना आवडलं कॅरेक्टरसाठी. कारण जी गोष्ट आहे, जी काय घडते गोष्ट, त्या डॉक्टर मोहन आगाशे सरांबरोबर उभं राहायचं होतं प्रॉपर इंटेन्स आणि त्यामध्ये परफॉर्मन्स द्यायचा होता. सो त्यांच्यावर काम करायचा विलक्षण अनुभव होता. अनुभव इतका आहे सरांना की उभं राहिले की ते कॅरेक्टर त्यांनी मिळवलं होतं. ते कॅरेक्टर आम्हाला ते सहज मिळत गेलं, त्यांच्यावर काम करताना मिळत गेलं. आणि मी आणि प्रीतम आमच्या दोघांची कामं त्यांच्यावर जास्त आहेत, म्हणजे रोहिणीताई आणि डॉक्टर मोहन आगाशे सर. पण त्यांनी कधी दोघांनी असं दाखवलं नाही की आम्हाला खूप येतं आता तुम्ही असं करत नाही, नाही, किंवा अशी रिॲक्ट पण झाली नाही की काय अभिनय चाललाय काय नाही चाललंय. कमाल. त्यामुळे दोघांनी खूप सांभाळून घेतलं मला.
ट्रेलरच्या शेवटी आम्ही जो तुझा डायलॉग ऐकला की नेमकं करायचं काय, आणि तोच ट्रेलर बघून आता आम्हाला पडलंय की नेमकं करायचं काय. मला एक सांग, जेव्हा शूट होत होता, जेव्हा थोड्या थोड्या स्क्रिप्ट येत होत्या आणि हे सगळ्या जेव्हा, तेव्हा तुम्हालाही असं वाटलेलं की आत्ता पुढे नेमकं करायचं काय?
नाही, गोष्ट सगळ्यांनाच माहिती होती आणि गोष्टी कशी सुरू होते कशी संपणार आहे हे आम्हाला माहिती होतं. पण जी इंटेन्सिटी प्रत्येक वेळेला पाहिजे होती ना, म्हणजे आधी काही विशाल सरांनी अगोदर अख्खा चाळीचा सिक्वेन्स शूट केला आहे, मग त्यांनी आतला शूट केला आहे. त्यामुळे आधी काय घडलंय नंतर काय घडलंय हे डोक्यात ठेवूनच परफॉर्मन्स झाले आणि ते बघायला मजा येईल.
एक लुक तुझा दिसलाय मोठ्या केसांमध्ये, तो तू विग घालून केलाय. मला सांग, मुलींना त्याचा फोटो पाठवलेला?
नाही, तो लगेच झाला होता, पण तो हां म्हणजे त्याचा काय फोटो नको, त्याचा नाही आपलं.
पण आता आतली बातमी फुटली हा चित्रपट येतोय, प्रेक्षकांना काय सांग?
त्रिशा, काय सांगशील प्रेक्षकांना, आपला सिनेमा येतोय?
19 सप्टेंबरला आमचा पिक्चर येतोय, नक्की बघा.
उद्या उद्या.
पण मी सरप्राईज आहे, फक्त हेच सांगते की माझं मूवीमध्ये मीनू नाव आहे.
हा कॅरेक्टर बाबा, ते तिने कॅरेक्टर पण सांगितलेलं आहे.
Yes,
Meenu नाव एवढंच सांगणार आहे, बाकीचं ती सांगणार नाही सगळं. 19 सप्टेंबरला बघा.
yes.
काय नाही, तुम्हाला एक गोष्ट खूप छान आहे आणि तुम्हाला ती आवडणारी आहे. तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात आमचा सिनेमा रिलीज होतो, आतली बातमी फुटली, प्लीज बघा 19 सप्टेंबरपासून तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये.
Thank you so much आणि all the very best.
Welcome.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.